हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. आम्ही आलो आहे शेगावला. शेगावला बघा, महाराजांचा प्रगट दिन आहे, श्रींचा प्रगट दिन आहे. प्रगट दिनानिमित्त खूप सुंदर अशी सजावट इथे करण्यात आलेली आहे. दर्शनी भागामध्ये खूप छान लाइटिंग वगैरे लावण्यात आली. खूप प्रसन्न वातावरण झालं इथे आणि खूप लोक, भाविक खूप मोठ्या उत्सुकतेने इथे येत आहेत. खूप गर्दी झाली. हे बघा, किती सुंदर सजावट झाली. किती छान लाइटिंग केली सगळ्या मंदिराला, सगळ्या अवतीभोवती सगळीकडे प्रचंड गर्दी आहे. इथे हवन पूजा केली जाते. बघा, तुम्ही बघू शकता. आम्ही आमच्या मुलाचा पहिला वाढदिवस इथेच साजरा केला. त्याला आम्ही इथे घेऊन आलो होतो शेगावला. तो बघा किती छान मस्ती करतोय, खेळतोय. त्यांनी खूप एन्जॉय केला तिथे. त्याचा पहिला वाढदिवस होता, त्याला आम्ही शेगावला घेऊन आलो आणि इथे त्याचं औक्षण केलं. खूप सुंदर वाटलं. हे बघा, हवन पूजा आहे. अरे वा, किती बघा किती सुंदरपणे इथली होम हवन पूजा संपन्न होत आहे. खूप छान सजावट.
आमच्या विराजने खूप एन्जॉय केला. विराजची मम्मी त्याला घेऊन चालवत होती. त्याचा पहिलाच बड्डे होता. आम्ही प्रदक्षिणा घातल्या मंदिराला. खूप सुंदर वाटत होतं. मन प्रसन्न झालं इथे येऊन. खूप आनंद वाटला. गार्गी पण गेली बघा तर भोजनालयामध्ये, छान भोजन प्रसाद घेत.